अगं मावशी, झाली का तयारी?
हो, झाली तयारी चालली.
गुलाबी साडी हा तुझी पण.
फेवरेट कलर आहे माझा पण फेवरेट.
हा. ए कमलेश, कमलेश, तुझी बाकी का
हो हो.
तयारी?
बटू द्यायला दीदीचा तिथं.
अरे लिपस्टिक पावडर लावून घे ना.
प्रीतीचा
नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. हे दोन्ही भाऊ गाडीला बॅनर लावत आहेत आणि इकडं ही श्रद्धा वहिनी आणि ही आहे आमची नवरीबाई. आता नवरी देवदर्शन घेणार आहे आणि त्याच्यानंतर सगळ्या गाड्या निघणार आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगते, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो बघा, त्याच्या पुढचा हा व्हिडिओ असे कंटिन्यू ब्लॉग तुमच्यासोबत येणार आहेत. चला, झालं तयार आहे सगळ्यांच्या? चला चला. आता वाजले आहेत सकाळचे दहा आणि आम्ही सगळे निघालोय. ही इकडे नवरीबाई आमची तयार झाली आहे. हो चला, आता गाडी निघते, तुम्हाला दाखवते. आता इकडं नवरी निघते आहे आणि त्यासाठी सगळ्याजण, सगळ्या मावश्या, वहिनी, बहिणी नवरीची पूजा करत आहेत आणि पूजा झाल्यानंतर मग नवरी निघणार आहे.
मुक्याने बोलले गीत ते गाहले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला उपाय नव्हे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी,
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी,
जुळून येते रेशीम गाठी आपुल्या रेशीम.
आणि सुरू झाला होता आमचा प्रवास. आम्ही निघणार होतो सामनेरवरून अकोला या ठिकाणी जाण्यासाठी आणि गाडीमध्ये छान छान असे गाणे चालू होते. नवरी आम्ही सगळेजण मस्त गाणे म्हणत, डान्स करत, एन्जॉय करत आमचा प्रवास कधी आम्ही या पोचलो ते कळालंसुद्धा नाही. खूप वेळपासून आम्ही चहाचे हॉटेल शोधत होतो, पण शेवटी इथं चहा मिळाला. पण काय, आता अकोला थोड्याच अंतरावर होतं, पण ठीक आहे म्हटलं, चहाचे हॉटेल दिसली तर आता चहा घेऊन घेतला.
तर आता आम्ही पोचलोय अकोला या ठिकाणी आणि पाच दहा मिनिटांमध्ये येणार आहे आम्ही ज्या ठिकाणी थांबणार आहे ती हॉटेल. तर तिथं आता उतरतो, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे होतो, मग जेवण वगैरे करू. तर तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतेच, व्हिडिओ पाहत राहा.
वहिनी तुम्ही घ्या.
आम्ही
चला बाहेर.
हळूहळू चालता.
चला आता आले सगळेजण.
एक्झॅक्ट डॉट दोन वाजता पोहोचलो.
हॅलो, तुम्ही कधी पोहोचले? तुम्ही पण इथंच होते का आधीपासून?
नाही, आम्ही आत्ता आलो जस्ट.
ओके, तर आता इथं थांबणार आहेत आम्ही ह्या हॉटेलमध्ये. तर आता आम्ही पोचलो या ठिकाणी, या हॉटेलमध्ये आता थांबलेलो इथं. तर जरा फ्रेश वगैरे होतो, तयारी करतो आणि मग बोलते तुमच्याशी त्याच्यानंतर. हाय.
मम्मी आपला रूम कोणता आहे?
हा कोणाचा रूम आहे? होतोय का? हॅलो गुडूताई. हॅलो.
डबल बेटा.
सगळे उघडून दिले काय?
हा, मग आता सगळ्या
तुला पटेल त्या रूम मध्ये.
घडी घडी बाहेर जातो.
तर मंडळी आता आम्ही पोहोचलोय अकोला या ठिकाणी. आता इकडं ह्या हॉटेलमध्ये थांबलोय आम्ही. इकडे ह्या रूम्स त्यांनी दिलेल्या आहेत. बाकीची मंडळी आलेली आहे, बाकीची मंडळी यायची बाकी अजून लग्नासाठी. आणि आता इकडं आराम वगैरे करतो, थोडासा रेस्ट करतो, कारण आता वाजले आहेत दोन आणि पहिले फ्रेश होतो.
माझे डोळे गेले खोल.
खरंच खोल गेले माझे डोळे. नाही का, ती एसीची गाडी होती ना, मला एसीच्या गाडीमध्ये थोडा त्रास होतो. अरे वा,
बाबू झोप लागत होती का तुला?
सुकून काय सुकून सुकून.
प्रीती मावशी बाथरूमला बघ खिडकी आहे. प्रीती मावशी
नाही
झोप लागत होती का?
बाथरूमला खिडकी आहे.
ही गुडीताई माझी बहीण, ती पहिलेच येऊन गेलेली इथं.
ओ बाबू नाही ग.
का ग, काल कोणी कोणी डान्स केला होता मग?
हे घडी घडी बेल वाजतंय.
मी मी होती. आता निघालोय आम्ही सगळेजण जेवण करण्यासाठी.
चप्पल घालून येऊ का?
हे पाय सगळेजण येत आहे इकडं. चला आता तिथे गेल्यावर दाखवते तुम्हाला, जेवायला बसतो आणि सगळ्यांना दाखवते एकदा जसं कोण कोण आलंय वगैरे सगळे. झालं जेवण काका? तुझं सोनू
माझं नाही झालं, मी आता आलोय.
आता आला का?
चल सोबत आमच्या सोबत.
हा चल. तुझं जेवण झालं? नाही ना, आता चाललो ना.
आता उरलेलं असेल ते आम्ही झालं.
चला चला चला. आई चला आता निघालोय सगळेजण आम्ही इकडे जेवायला. इकडे हॉटेलमध्ये थांबलोय आणि इकडे समोर जेवण आहे. आता इकडे सगळेजण आले आहेत जेवण करण्यासाठी आणि तुम्हा बाकीच्या जणांना तुम्ही ओळखत असाल. ती कृष्णा होती एक नंबरची. इकडं ब्लॅक साडीवाली माझी ताई आहे. ही इकडे एक नंबरची माझी सगळ्यात मोठी मावशी आहे. ती मागच्या साईडची पिंक कलरच्या साडीवाली नवरीची आई आहे, पुण्याची मावशी. आणि ही आहे माझी ताई. तिचा परवाच्या दिवशी वाढदिवस आहे, पंधरा तारखेला, पंधरा जूनला. तर आताच तिला आपण वाढदिवसाचं विश करून घेऊया. हॅपी बर्थडे गुड्डी ताई. आणि इकडे पाहती आईची केस नीट करते, कारण प्रवास करून आलो आणि केस वगैरे विंचरले नाही, फक्त फ्रेश वगैरे झालेलो आहोत. इकडं मामी होत्या येलो साडीवाल्या, तिकडं येलो साडीवाली ही मामींची सून आहे आणि ह्या मोठ्या मामी आहेत, ह्या दुसऱ्या लहान मामी आहेत. इकडं ही चॉकलेटी साडीवाली कल्याणी आहे माझी वहिनी आणि तिकडं त्या मावशीच्या मुली आहेत ह्या तिघं. आणि त्याच्यामध्ये एक मला ओळखलंच असेल तुम्ही. <laughs> आणि ही आहे आमची नवरीबाई आणि तिची नणद. ह्यात आपण दोघंजण सोबत जेवायला बसतायत आता.
मुक्याने बोलले गीत ते गाहले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नवरीबाई तयार झाली आमच्या इकडं. हॅलो,
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी.
छान दिस आई आहेत ना.
हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी.
हाय हाय,
कोणी कुठे बांधल्या रेशीम.
हॅलो. आता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि आम्ही सगळेजण छान तयार झालेलो आहे. सगळेजण सुंदर सुंदर असे छान छान साड्या घालून आलेले आहे. इकडे तुम्हाला दिसतंय बघा पाठीमागे हळदीची तयारी झालेली आहे आणि सगळेजण मस्त छान तयार झालेले आहेत. आता सगळ्यांवर एकदा तुम्हाला मी दाखवते, ठीक आहे? चला. आ, इकडं मामी पण मस्त येलो साडी घालून तयार झालेला आहे.
मी सगळ्यांचे मोबाईल सांभाळतोय.
अजून हॅलो मावशी. अरे वा सोनू, हा नवरदेव तयार झालाय. हा हो का?
सगळे न्यू स्टॉक आहेत माझ्याकडे.
नाही नवरदेव नाही आहे, भावी नवरदेव आहे. भावी नवरदेव.
आणि आता तुम्ही बघताय की सगळेजण छान छान असे तयार होऊन आलेले आहेत आणि सात वाजलेले आहेत, सात साडेसात झाले संध्याकाळचे. हळदीला अजून थोडासा वेळ आहे. आता तोपर्यंत सगळेजण चहा वगैरे घेत आहेत, चहा कॉफी जे ज्याला जे हवं असेल ते. इकडं आबा पण आहेत, आबा पण कॉफी घेत आहेत. आणि तिकडं पाठीमागे आहे गुडीताई, तिने मेहंदी कलरची साडी घातली आहे आणि मी पिंक कलरची घातली. आणि बाकी बऱ्याच जणांनी येलो घाल घातलेली आहे जास्त करून. फक्त कल्याणीने मला वाटतं वाईन कलरची घातलेली आहे. आणि हे आहे इकडं आमचं newly married couple, wine कलरची घातली पा तिने.
आता चहा घेत आहे सगळे.
आता झाली आहे हळदीची वेळ आणि त्याच्या आधी काही जण फोटोज वगैरे घेत होते, त्याच्यामधल्या मी छोट्या छोट्या क्लिप तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि आता तुमच्यासोबत जो हळदीचा व्हिडिओ आहे ना तर तो पुढच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण आता टाकला असताना तर खूप मोठा व्हिडिओ झाला असता. आणि तुम्ही आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.